नमस्कार मित्रांनो, Maharashtra.tak-tv news चॅनलवर तुमचं स्वागत आहे. PALGHAR जिल्ह्यातील नगर परिषद PALGHAR परिसरातून मोठी बातमी. सहा प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि आज नेते आपल्या पक्षातून बाहेर पडत आहेत व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये सामील झाले. त्यांच्या समर्थकांसह तेच भारतीय जनता पक्षात सामील झाले. हा समारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख श्री भरतभाई राजपूत यांचे डहाणू येथील कार्यालय येथे पार पाडला. समारंभ खूप भव्य होता. गर्दी इतकी मोठी होती की लोकांना जणू काही सिद्ध लग्न समारंभ होत असल्याचे जाणवले. जनता पक्षात सामील होणारी दुसरी नेते चेतना गायकवाड. चेतना गायकवाड एक गतिमान आणि आक्रमक महिला नेते आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटात एक प्रमुख म्हणून एक मोठे नाव आहे. पुढील व्यक्ती जे भारतीय जनता पक्षात सामील झाले त्यांपैकी एक दिनेश बाबर हे एक प्रमुख नाव होते. दिनेश बाबर हे शिवसेना उद्धव ठाकरे गटातून उदयास आले आणि हे एक प्रमुख नेते आहेत. त्यानंतर पुढील नावे श्री अक्षय संखे व निलेश भोयर यांचे राहिले. या सर्वांनी यापूर्वी PALGHAR नगर परिषदेच्या नगर परिषद निवडणुकीत आपापले नशीब आजमावले, ते यशस्वी झाले आहेत. भारतीय जनता पक्षाचे सदस्य पक्षप्रवेश खूप खास आहे असा विचार करत तो साजरा करत आहेत.